Good morning guys from Guptkashi. सकाळचे वाजले दीड आणि आम्ही लेजिट साडे अकरा वाजता झोपलोय. साडेबारा वाजता उठून आंघोळ वगैरे करून मी माझ्या स्वतःच्या हाताने दोन ब्रेड्स घालून आता आम्ही निघालोय कॅम्पसाठी, जो इथनं सोनप्रयागला जावं लागतं. मग सोनप्रयागपासनं परत एक टॅक्सी करून पुढे जावं लागतं. Wish me luck and Jai Shri Bholenath. This is my fit. Two cute breads, pink tee, त्याच्या आतमध्ये थर्मल, ट्रॅक पॅन्ट, त्याच्यात पण थर्मल्स आणि shoes. Let's go. It's one forty three in the morning and we are starting the ट्रेकचा base कॅम्पचा trek.
Let's go.
Okay, let's go.
Jai Shri Kedar.
Jai Shri Kedar.
ए नंदू, पहुंचो गए थे.
Mandatory when in Kedarnath, first shopping.
एक घेऊन ठेवायचं का?
आता आमच्या ड्रायव्हरने आम्हाला सोनप्रयागमध्ये ड्रॉप केलंय आणि आता आम्ही इथनं निघालोय गौरी कुंडला जायला. तर इथनं थोडासा वॉक करत जावं लागतं. एक ब्रिज येतो, त्या ब्रिजच्या पुढे इथे लाईक सरकारी टॅक्सीज लागलेल्या असतात. इथनं पुढे नॉर्मल टॅक्सीजचं परमिट नाही. गौरीकुंड मेन बेस कॅम्प आहे Kedarnath ट्रेकचा. तर let's go. आणि आत्ता डिस्क्लेमर, आम्ही येत नाही तर थोडा थोडा पाऊस चालू झालाय, थोडा डर का माहोल है, बट जय श्री Kedarnath. इथून चालू होतो का ट्रेक?
ट्रेक मागणंच सुरू झालाय. जय श्री केदार.
जय श्री केदार, जय श्री केदार. आत्ता वाजले साडेसहा. आत्ताशी आम्ही आलोय अडीच किलोमीटर. टफ, खतरनाक एलिव्हेशन्स आहेत. म्हणजे तेवढा स्लिपरी रोड आहे या अ, घोड्यांच्या टट्टीमुळे आणि स्मेली पण. जय Kedarnath. Three kilometres. किती वाजले?
It's seven sixteen
Seven sixteen. तीन kilometre down. Just look at,
and we started at four.
not four actually. Okay, ठीक आहे. माझ्या युट्यूब व्हिडिओमध्ये खोटं बोलू नकोस.
तसं तर मग आपण नऊ किलोमीटर आलोय.
सगळ्यात fast member of the group.
चलो मत बराबरी करो.
Literally my hand is shaking. Quick breakfast break.
एक नंबर.
सगळ्यात भारी तर हे ब्रेकफास्ट करतात भाई. सकाळचे वाजले आहेत आठ. Three point five kilometer done. पर मैं थकती नहीं हूँ, मेरे बछड़े खुल जाते हैं. आज मुझे पता चला. वो थकती नहीं है बिल्कुल, सीधे खुल जाते. आता झालंय असं की आमचे दोन लोक पुढं का मागं कुठं तरी गेलेत आणि आम्ही दोघं
One and only Yash Philare.
आता आणि आम्ही दोघं एकत्र झालो. Still six kilometer to go.
पहाड़ों वाली मॅगी.
मला बोलून देणार आहे का तू? Still six kilometer to go. खतरनाक पावसात भिजलेलो आहोत. चिखल झालाय अंगाचा पूर्ण. एवढा अवघड ट्रेक, मधीच येणारा पाऊस, चिखल, रचरच ह्याच्यामुळं मला जास्ती फोन काढून शूट करताना आलं आहे. तर हा एक व्ह्यू तर नक्की बघा. Two P M in the afternoon. We made it, we made it. Jai Bholenath.
जय श्री केदार.
एवढ्या खतरनाक ट्रेक डे नंतर we all deserve very good lunch, dinner, whatever, ज्या टाइमला तुम्ही पोचाल. आता वाजलेत अडीच पावणे तीन समथिंग. आम्ही आलो जेवायला गायत्री भवन म्हणून. अं, तो जो ओमचा सिम्बल आहे ना, एंट्री केल्या केल्या मंदिर बॅक साईडला, या साईडला ओमचा सिम्बल आहे, त्याच्यामध्ये एक गायत्री भवन म्हणून हॉटेल आहे. एक नंबर क्वालिटी.
बरोबर का नाही?
डाळ पण मस्त आहे
शॉर्टकट आहे, डायरेक्ट डायरेक्ट
आणि छोले पण एक नंबर. दोन्ही मिक्स करून तर डबल एक नंबर लागतंय. You should try to.
सारा रात सोया नहीं, सुबह मुझे सोने दो, नींद पूरी हुई नहीं, ख्वाब पूरे होने दो.
आता वाजलेत रात्रीचे दोन आणि
आम्ही आलोय गर्भगृहामध्ये, Kedarnath मंदिराच्या गर्भगृहामध्ये अभिषेक करण्यासाठी. सो आम्ही सध्या लाईनला थांबलोय आणि इन फ्यू मिनिट्स आम्ही Kedarnath चं दर्शन घेणार आहे.
फायनली शिवलिंगाचं.
फायनली.
रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि आम्ही आत्ता जस्ट दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. लोक म्हणतात ना, इथे स्वर्गातनं हवा येते, ते काही खोटं नाही आहे. त्याचा पूर्ण म्हणजे पूर्ण अनुभव आम्ही घेतलाय. इतकं मंगलमय वातावरण की काय सांगू तुम्हाला. पहाटेचे साडेपाच वाजलेले आहेत आणि मागचे ग्लेशियर डोंगर बघा फक्त. ओ my God, स्वर्गात उभं राहिल्यासारखं वाटलंय. रात्री दोन पासनं साडेपाच वाजेपर्यंत आम्ही फक्त इथं भिरभिरत होतो. खूप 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 छान होतं.
खालचे दोघं जण आहे.
मम्मी, हर हर महादेव, जय श्री केदार. आता वाजले दुपारचे बारा आणि चोवीस तारीख. एक नंबर दर्शन झालंय सोमवारचं. म्हणजे तसं आज मंगळवार आहे, पण आमचं रात्री दर्शन झालंय, त्याच्यामुळे सोमवारचं एक नंबर दर्शन झालं. Last day in Kedarnath. स्वर्ग से हवा आती है. Felt real, unreal experience, unreal vibes. सगळं एकदम एक्स एक्सप्लेन करू शकत नाही मी माझ्या शब्दांमध्ये की मी काय बोलायचं आहे मला नक्की. बट आयुष्यात एकदा तरी माणसाने Kedarnath ला आलंच पाहिजे, एवढं तर शंभर टक्के. प्रत्येक हिंदू माणूस या गोष्टीला रिलेट करू शकतो. जय श्री केदार. हॉटेल गायत्री भवन Kedarnath यावंच लागतंय. एक नंबर आलू पराठा, एक नंबर जेवण. आता आता ती मागवलेत, अजून दोन येत आहेत.
हा पनीर पराठा आहे. Retake retake, cut cut.
Kedarnath जा आला तर गायत्री भवन Kedarnath ला नक्की जेवायला थांबा. सगळ्यात बेस्ट जेवण इथल्या एरियामधलं मला तर हेच वाटलंय. आम्ही ज्या हॉटेलमध्ये स्टे केलं तर सगळ्यात बकवास जेवण आणि बकवास हॉस्पिटॅलिटी होती, but thanks to this hotel. वाजले दुपारचे एक आणि आम्ही ट्रेक खाली उतरायला चालू करतोय. शेवटचा निरोप, अंटिल नेक्स्ट टाइम, जय श्री केदार.
जय श्री केदार.
Four forty five P M आणि आम्ही ऑलमोस्ट आठ किलोमीटर आलोय.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. पण तुला कुठे भेटला तर असंच रे, इथं एवढं अजून तरी काय वाटत नाहीये, पण थोडस हे आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, चिखल प्लस स्लिपरी नाही म्हणता येणार, चिखल बरंच आहे.
शूट करू शकत नाही एवढा भयंकर पाऊस आलाय. दोघं पण आम्ही सगळे लोक इथे मस्त रेनकोट वगैरे घालून चाललोय.
आणि त्या एरियामध्ये नाही का दरड कोसळली होती, म्हणजे दगड दगड तरी जास्त.
बुटामध्ये फुल पाणी पाणी चिखल झालेला आहे. मागं बघू शकता तुम्ही, एक कणही दिसत नाही आता थोडी जरा जवळ वस्ती आल्यामुळं, नाहीतर लांब लांबपर्यंत काहीच दिसत नाहीये. डर का माहोल है.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत गौरीकुंडच्या कमानीवर आणि आपल्या युट्यूबर मित्राची आपण अं, प्रतिक्रिया बघूया ह्यावर.
मुझे घर जाना है भाई, बस हो गया बस. <laughs> रामकृष्ण हरी, पांडुरंगा मला घरी बोलव बस प्लीज, एवढंच म्हणणं आहे माझं.
हा ट्रेक तुम्हाला कसा वाटला
I am dead, no comments. Practice करून या, नाहीतर माझ्यासारखं बसा इथं येऊन.
आणि तुम्ही परत याल का?
बुलावा आला तर हेलिकॉप्टर सोडून मी परत नाही येत कशाने.
That's it for this vlog guys. आणि ह्याच्यानंतर आम्ही चौघांनी पण एकमेकांकडे बघितलं नाही, जेवलो आणि डायरेक्ट झोपून गेलो. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.